रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का, तर हे तितकंच पाहणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सरकार शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, 2017चा विचार केला तर 2017मध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. तर त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केलं. तर त्या कर्जमाफीमध्ये शेतकरी बांधवांना 68% शेतकरी बांधवांना त्या कर्जमाफीचा लाभ मिळाला. तर त्यानंतरचा विचार केला तर त्यानंतर 2019मध्ये सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले. तर त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंत शेतकरी बांधवांना कर्जमाफी केली. तर शेतकरी बांधवांनो, त्या योजनेनंतर पुन्हा एकदा सरकार बदललं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले. तर यांच्या माध्यमातून अद्यापही कोणत्याही कर्जमाफीची शेतकऱ्यांना घोषणा केलेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांना कर्जमाफी करेल का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा विचार केला तर सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा पण ऑगस्ट महिन्याच्या शेवटी शेवटी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू शकतात. तर आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणं या सरकारला तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की या सरकारला जर शेतकऱ्याची मतं पाहिजे असतील तर लोकसभेचा विचार केला, महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर देशाचं चित्र बघितलं तर भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात मागच्या 10 वर्षामध्ये शेतकरी बांधवांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात धोरणं राबवले. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा झटका बसलेला आहे. बहुतांश भारतीय जनता पार्टीचा नारा होता की 400 पार, तर 400 पार पण झाले नाही, 240वर भारतीय जनता पार्टीला समाधान मानावं लागलं. तर त्याचं एक कारण होतं की मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान होते. तर त्यांच्या माध्यमातून कोणतेही शेतकरी हिताचे निर्णय चांगले घेण्यात न आल्यामुळं भारतीय जनता पार्टीला हे बसलेला झटका आहे. तर आता तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. तर हे पण सर्व 240 आणि इतर पक्षाच्या जागा एकत्र करून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महाराष्ट्राच्या विधानसभा ह्या अगदी जवळ आल्या. 2 महिन्यावर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मागच्या हिवाळी अधिवेशनात एक घोषणा केली होती की आम्ही शेतकरी बांधवांना 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी करू. तर त्या योजनेअंतर्गत कर्जमाफी करू. तर ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफीची अद्यापही कोणती अंमलबजावणी झालेली नाही. तर ही कर्जमाफी कोणाला देणार होती? तर 2017 ते 2019, 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्या योजनेअंतर्गत जे शेतकरी अपात्र राहिलेले व त्यानंतर 2019ची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून जे शेतकरी वंचित राहिले होते त्या शेतकरी बांधवांना आम्ही ही 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी देऊ असं एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितण्यात आलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचं आता सध्या पावसाळी अधिवेशन पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये कोणतीही शेतकरी बांधवांसाठी घोषणा करण्यात आली नाही. तर वीज बिल माफीची एक घोषणा केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या सरकारला शेतकऱ्याची मतं पाहिजे असतील तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणं तितकंच महत्त्वाचं आहे. कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी करेल का? तर या सरकारला शेतकऱ्याची कर्जमाफी करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची योजना राबवली होती महिलांसाठी की मध्य प्रदेश सरकारनं राबवली होती लाडकी बहन योजना. तर तीच योजना राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा राबवण्यात आली. कारण की महिलांची मतं वळवण्यासाठी महिन्याला 1,500 रुपये देणारी योजना, कारण की उद्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील महिलांची मतं या सरकारला मिळावं म्हणून या सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. त्या योजनेची अंमलबजावणी केली, GR काढा आणि त्या योजनेचे फॉर्म भरणं सुद्धा चालू आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार महिन्याला 1,500 रुपये महिलांना टाकणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर शेतकरी बांधवांचे सुद्धा जर मतं या सरकारला पाहिजे असतील तर या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. शेतकरी बांधवांची कर्जमाफी अत्यंत महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया की आपण सरकार मोठा निर्णय घेईल का? पुढच्या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागत आहेत. आचारसंहिता लागण्यापूर्वी हे सरकार मोठा निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का, हे अत्यंत पाहणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील.
चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.